एस ए मिशन शाळेत जागतिक आदिवासी दिवस साजरा. शहादा तालुक्यातील मलोणी येथील एस ए मिशन खाजगी प्राथमिक मराठी शाळेत जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. क्रांतीवीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर ख्वाजा नाईक, हल्दीबाई भील, झांसी राणी वीरांगना झलकारी देवी यांना मुख्याध्यापक प्रल्हाद राजभोज व शिक्षकवृंद यांनी पुष्पांजली वाहून अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी भाषणे दिली. सोनाली पाकडे यांनी क्रांतिकारकांनी देशासाठी केलेल्या कार्याची माहिती दिली. प्रल्हाद राजभोज यांनी स्वातंत्र्य संग्रामातील आदिवासी क्रांतिकारकांनी देशासाठी केलेल्या कार्याची ओळख करून दिली. सन 1857-58च्या स्वातंत्र्य संग्रामातील खानदेशातील आंबापाणीची लढाई क्रांतीवीर ख्वाजा नाईक यांच्या नावाने इतिहासात प्रसिद्ध आहे. वीरांगना झलकारी देवी व झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या सैन्यात महिला सेनापती होत्या. त्यांच्या सन्मानार्थ भारत सरकारने 22 जुलै 2001मध्ये डाक तिकीट काढून त्यांनी दिलेल्या योगदानाला स्वीकारले होते. यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी आदिवासी वेशभूषेत नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली पाकडे यांनी केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.